आषाढी एकादशीनिमित्त आज खामगाव येथून पंढरपूरसाठी विशेष ट्रेन रवाना झाली. दरम्यान रेल्वे स्थानकावर भाविकांनी पंढरपूरची वारी करण्यासाठी गर्दी केली होती. हजारो भाविकांना घेऊन आज चौदा जुलै रोजी पहिली पंढरपूर एक्सप्रेस रवाना झाली. मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी भाविकांचे विविध सामाजिक व राजकीय संघटनांकडून स्वागत करण्यात आले. खामगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार दिलीपकुमार सानंदा, भाजपाचे सागर फुंडकर तसेच शिवसेना उबाठा व शिवसेना शिंदे गटाच्या वतीने यावेळी भाविकांचे स्वागत करण्यात आले. तसेच र पंढरपूरसाठी रवाना झालेल्या गाडीचा पूजा अर्चना करून मोठ्या भक्तिभावाने वारकऱ्यांना निरोप देण्यात आला. श्री गुरुद्वारा गुरु सिंग सभेच्या वतीने पंढरपूरसाठी वारी करणाऱ्या भाविकांना चहाचे वितरण करण्यात आले, तर खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने भाविकांना फराळाचे वितरण करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी पंढरपूर वारी करणाऱ्या भाविकांना औषधोपचार मोफत देण्यात आले. खामगाव ते पंढरपूर वारी करणाऱ्या भाविकांनी काय मत व्यक्त केले आपण ऐका. काय नाव आहे आपलं?
मधुकर केशव कोल्हे.
ही आपली कितवी वारी आहे आता?
ही वारी मी एकोणीसशे पंच्याऐंशीपासून चालू आहे. जवळपास समजा आता पंधरा आणि पंचवीस चाळीस चाळीस एक वर्ष झाले.
काय पंढरीच्या वारीचं काय महत्त्व आहे?
पंढरीच्या वारीचं महत्त्व असं आहे की पंढरी श्री साधू संतांचं दर्शन होते, त्याच्यामुळे सर्व आ इकडचा जो का आलेला कामाचा हे आहे तो तिथं सर्व विसरून जातो माणूस आणि पंढरीमध्ये विलीन होऊन जातो.
आज आपण पंढरपूरला जात आहे वारी करण्यासाठी, तर नेमकं आपण काय मागणी करणार आहे विठ्ठलांकडे?
बस सर्व लोकांना सुखी राहू दे, स- स- सर्व समाधानी राहू दे आणि एकोप्याने राहू द्या.
काय आपलं
प्रल्हाद किसन लाड, पौर पौरजिरा.
कोणतं गाव कुठलं आहे? कितवी वारी आहे?
मी दरवर्षी जात असतो. एकोणऐंशी वारी आहे.
काय समाधान मिळते तुम्हाला विठ्ठलाच्या वारीनं?
विठ्ठलाच्या याच्यात भयंकर आनंदी मिळतो.
आता सोबत कोण कोण आहेत या वर्षीच्या वारीमध्ये?
यावर्षी याच्यात माझे मित्र आहेत सोबत आणि एक महिला आहे, भाची आहे तो.
तिथं गेल्यावर फार मन प्रसन्न होते, चांगलं वाटते.
हां, विठ्ठलाच्या याच्यात म्हणजे एकदम मन मन रोमते माझं.
या वाटत नाही घरी तिकडे गेलं की.
काय मागणी आहे तुमची आता विठ्ठलांकडे या वर्षीच्या वारीमध्ये?
बस विठ्ठलाचं काहीच नाही, बस विठ्ठलानं दरवर्षी आम्हाला न्यावा फक्त, बस बस, दुसरं काही नाही आपलं.
पाऊस पाणी व्यवस्थित.
आपलं
विशाल पूर्णाजी मानकर.
कितवी वारी आपली ही पंढरपूरची?
हे नववी.
काय मागणी करणार आपण विठ्ठलाकडे?
बस आमच्या मालाला भाव भेटला पाहिजे, आम्हाला कर्जमाफी नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे. आमच्या मालाला भाव भेटला पाहिजे बस, बाकी काही इच्छा नाही आमची.
आतापर्यंत जे शासनानं हमी भाव, कर्जमाफी या संदर्भात जे काही शब्द दिलेले आहेत त्या शब्द पूर्ण झालेले आहेत का?
काहीच अजिबात नाहीच झाले, काहीच नाही, फक्त बस त्यानं म्हटलं, पण अजून काहीच नाही झालं.
आता
आम्ही पिंपरी जैनपूर, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
कुठलं गाव आहे आपलं? तालुका कुठला आहे? आपलं काका
समाधान पातुर्डे, नांदगाव.
कुठलं गाव कुठलं आहे? किती वारी आपली ही विठ्ठलांची?
पंचवीस पंचवीस पंचवीस.
काय समाधान मिळते?
विठ्ठलाचं दर्शन केल्यानंतर माणसाच्या मनात समाधानच वाटते.
या वर्षीच्या वारीमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी काय मागणी करणार आहे तिथं?
शेतकऱ्यासाठी पावसाची मागणी आणि भाव, शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे.
हमी भाव, बस कर्ज पाहिजे, माफ नाही पाहिजे, हमी भाव पाहिजे आता.
बरोबर आहे.
तुमचं कितवी वारी आहे पंढरीची?
सत्यभामा. पाचवी.
पाचवी. काय मागणी करणार आहे तुम्ही विठ्ठलाकडे यावर्षी?
मागणी सुखानं ठेवा, हे काय मागणी,
शेतकऱ्यांसाठी काय मागणार आहे?
ते काही गरज नाही आपल्याला.
नाही. तुमच्यासाठी काय मागणार आहे?
सुखानं राहू द्या आणि बस.
रोमित नामदेव जवकर,
कुठले प्रॉपर?
खामगाव.
किती वारी आपली पंढरीची?
ही पंचवीसवी वारी आहे.
काय मागणी करणार आहे विठ्ठलाकडे आपण?
विठ्ठलाला सुख समृद्धी,
अजून शेतकऱ्यांसाठी काय मागणार आहे?
अं, त्यांचे पिकं वगैरे चांगले व्हावं ही मागणी.
सरकार सरकारकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला विठ्ठल वारी केल्यानंतर?
सरकारकडनं हीच अपेक्षा आहे, शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं, साधारण लोकांकडे लक्ष द्यावं.
आपका
सरिता ठाकुर.
पंढरपुर जा रहे हो आप?
हाँ, हमारी पहली बारी है, लेकिन बहुत दिन से इच्छा थी हमारे जाने की.
ये आपकी कितनी वारी है? अभी क्या मांग करने वाले हैं आप? विठ्ठल जी को क्या मांगने वाले हैं?
हम तो बोलेंगे सबको सबको सुखी रखो बस.
किसानों के लिए क्या मांगने वाले हैं?
बस बरसात हो अच्छी से, किसानों की हर इच्छा पूरी हो.
याही वर्षी विशेष ट्रेनच्या माध्यमातून भाविक पंढरपूरला रवाना होत आहेत.
बोल पंढरीनाथ महाराज की.
साहेब, काय नेमक्या भावना आहेत?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या परिसरातील बळीराजा दर्शनासाठी, माऊलीच्या दर्शनासाठी जात असतो. त्या निमित्तानं सर्वांची मनोकामना जी आहे ती पांडुरंग महाराज पूर्ण करो. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे कर्जमाफी, शेत शेतकरी बांधवांना संपूर्ण कर्जमाफी व्हावी व खामगाव जिल्हा व्हावा यासाठी पांडुरंगाच्या चरणी सर्वांनी साकळं घालावं व या शासनाला सुबुद्धी सुचावी व पांडुरंग त्यांना सुबुद्धी द्यावं, या दोन्ही मागण्या मंजूर करण्यासाठी अशी ईश्वरचरणी आम्ही सर्व प्रार्थना करतो व येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये टोलमुक्त सरकार, शेतकऱ्यांचं सरकार येवो अशी श्रीचरणी प्रार्थना करतो. बोल पांडुरंग महाराज की जय.
साहेब, खामगाव जालना रेल्वे मार्गाचा प्रश्न बराच वर्षापासून
आहे, परंतु खेदजनक सांगावं लागतं, जो राज्य शासनाचा हिस्सा आहे तोही या बजेटमध्ये यावेळेस मांडला गेलेला नाही. जर तो मांडला गेला असता तर केंद्राने पैसा देऊन काही फायदा नाही आहे. राज्य शासनाने देखील आपला खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी त्यांचा जो निधी आहे तो मांडणं अत्यंत गरजेचं होतं. ठीक आहे, आता मंत्री महोदय आपले प्रतापराव जाधव झालेले आहे, आपल्याला अपेक्षा करूया की हा मार्ग जो आहे लवकरात लवकर होऊ. आणखी खासदार साहेब, मंत्री महोदय लवकरात लवकर या त्यांचं वजन खर्च करून या ठिकाणी या खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी ते पुढाकार घेतील.
हो भाऊ. ते पंढरपूरसाठी आज विशेष ट्रेन खामगाव येथून हजारो भाविकांना घेऊन निघालेली आहे.
बूम खाली घ्या थोडा.
पंढरीची वारी करणारे यापैकी अनेक जण असून यापैकी कोणी दहा वर्ष तर कोणी पंधरा वर्षापासून वारी करीत आहेत. या वर्षीच्या वारीमधून शेतकऱ्यांना समाधानी आणि चांगले पीक मिळो यासाठी देखील विठ्ठलांकडे भाविक साकडा घालणार आहेत. खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, खामगाव.